निसर्गरम्य समुद्रकिनारी रेस्टॉरंट्स आणि पार्टी लॉन्स, स्वादिष्ट घरगुती जेवणाची, राहण्याची उत्तम सोयीसाठी प्रसिद्ध असलेले ड्रीमलँड रिसॉर्ट. आमचा पत्ता: मुरुड हरणाई, दापोली, रत्नागिरी. गेल्या 3-3.5 महिन्यांपासून राज्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवर स्थिरावलेला आहे. औष्णिक वीज केंद्राच्या राखेभोवतीच फिरणारा आणि खंडणी ते हत्येपर्यंतचा सारा घटनाक्रम साऱ्यांसमोर अगदी लख्ख आहे. दरम्यान या प्रकरणाचा आरोपी वाल्मिक कराड फिल्म प्रोड्युसर असल्याचं समोर येत आहे. वाल्मिक कराडचे आयडी कार्ड आता सोशल मीडियावर चांगलं व्हायरल होत आहे. या कार्डवर इंडियन मोशन पिक्चर प्रोड्युसर असोसिएशनचा तो सभासद असल्याचं समोर आल्याने आता पोलीसही चक्रावले आहेत. वाल्मिक कराडच्या राखेच्या अवैध धंद्यातून आणि खंडणीतून आलेला सगळा पैसा त्यानं बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये गुंतवलाय का, असा सवाल उपस्थित होतोय. बीडमधील बहुतांश राजकीय आणि इतर कार्यक्रमांच्या इव्हेंट मॅनेजमेंटचा भाग असणारा वाल्मिक कराड फिल्म प्रोड्युसर असल्याचं समोर येत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याचे आयडी कार्ड सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या आयडी कार्डवर इंडियन मोशन पिक्चर प्रोड्युसर असोसिएशनचा वाल्मिक कराड एक सभासद असल्याची नोंद आहे. या कार्डवर वाल्मिक BRJ film प्रोडक्शनचा आजीवन सभासद असल्याची नोंद या कार्डवर असून मेंबर नंबर 23480 असा आहे. बीडमधील वाल्मिक कराडची दहशत आणि राजकीय सभांमधील त्यांच्या इव्हेंट मॅनेजमेंटची चर्चा असताना वाल्मिक कराडचे कनेक्शन आता फिल्म लाईन पर्यंत जाऊन थांबले आहे. काही दिवसांपूर्वी आमदार सुरेश धस यांनी टीका करतानाही वाल्मिक कराडच्या इव्हेंट मॅनेजमेंटचा उल्लेख केला होता. या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचे हात कुठपर्यंत पोहोचले आहेत याचे नवनवीन पुरावे दररोज समोर येत आहेत. आता तर वाल्मिक कराड फिल्म प्रोड्युसर असल्याचे I card social मीडियावर व्हायरल झाल्याने बीड पोलीसही चक्रावले आहेत. India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.